मागील भागामध्ये आपण या कामगारांचं जे स्थलांतर होतं ऊस तोडणीसाठी ते कोणत्या कारणाने होतं यावरती आपण त्याची माहिती घेतली होती. आर्थिकदृष्ट्या जे ऊस तोडणी कामगारांचं स्थलांतर होतं त्याची आपण माहिती मागील भागामध्ये घेतली होती. आज आपण हे कामगार, ही कुटुंब इथं ऊस तोडायसाठी आल्यावरती त्यांच्या आरोग्याचे प्रश्न असतील, त्यांचे राहणीमान असतील, त्यांची इथं आल्यावरती होणारी जी राहण्याची परिस्थिती असेल, मुलांची परिस्थिती असेल, कुटुंबाच्या आरोग्याची परिस्थिती असेल, यावर आपण माहिती जाणून घेणार आहोत. सर्वसाधारणपणे हे ही लोकं ऊस तोडण्यासाठी चार पाचशे मैलांवरून साखर कारखान्यांच्या परिसरामध्ये येतात. ते येतात तो तो जो काळ असतो तो थंडीचा काळ असतो. या थंडीच्या काळामध्ये पहाटेचे तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता पहाटेचे ही लोकं ऊस तोडायसाठी घराबाहेर पडतात. ऐन थंडीमध्ये घराच्या बाहेर पडताना यांच्यासोबत काहींच्यासोबत मुलं असतात, काहींनी स्वतःची मुलं घरी झोपवलेली असतात. म्हणजे हा त्यांना म्हणजे खूप वेदनादायी पिरियड असतो, कारण सकाळी थंडीत बाहेर पडणं, दुपारी घरा येणं, थंडी संपल्यानंतर आधेमध्ये जर अचानक पाऊस झाला त्याच्या त्याचा त्रास असेल, किंवा आत्ता जो आज बघतोय आपण उन्हाळ्याचा त्रास असेल, ऐन उन्हात आपल्याला त्यांना ऊस तोडता येत नाही, ऊस तोडायला खूप कठीण त्रास म्हणजे परिस्थिती तयार होते. अशा काही गोष्टी असतील जे त्यांना आरोग्याच्या त्यांच्या बाबतीत असतील किंवा त्यांच्या राहण्याबाबतीत ज्या अडचणी असतील त्याबाबत आज आपण बोलणार आहोत. चला तर त्यांच्यापैकीच काही लोकांना आज आपण भेटणार आहोत तळावरती, थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार मावशी, कोणत्या भागातून आलाय तुम्ही?
नमस्कार. बीड जिल्ह्यातून.
बीड जिल्ह्यातून आलाय. म्हणजे किती दिवस झाले इथे येऊन?
आता दोन चार महिना झाला आलेला.
म्हणजे कारखाना सुरू होताना तुम्ही इथं आलेला आहे.
हा हा
ऐन थंडीत तुम्ही इथं आलेला आहे.
हा थंडीतच इथं आलं.
थंडीच्या दिवसात ऊस तोडायला जाताना काय अडचणी यायच्या का?
अडचणी येत होत्या ना, राहायला खूप नव्हते, लहान लहान मुलं ठेवायला त्यांना निवारा नसं, पाथरडात पडत काही नींद गारट्यात दुखणी येत, आल्यावर पाणी नसतं चांगलं प्यायला, उघडं वागडं कसलं त्या पाण्याचं कसं आहे काय माहिती आहे का?
हां हां प्यायच्या पाण्याची कुठे सोय?
तिथं टाकीला पाणी आता ते क- कसलं आहे कसलं नाही, उघडं का वागडे काय माहिती, त्यालाच पित आम्ही त्या टाकीचं.
मग इथं बांधलेली टाकी त्याचे, मग आजारी पडायचं लय प्रमाण असेल.
हा त्या टाकीचं. मग लय आठ आठ दिवसाला पंधरा पंधरा दिवसाला लहान मुलाला दुखणे येते, आम्हाला बी गुडघं दुखत येत, दवाखान्यात जायला पैसे नसते.
हां,
सरकार दवाखाना तर ह्या कारखान्यावर नाहीच कुठं इथं जवळ तर
हे आरोग्य उपकेंद्र आहे तर तिथं जात नाही का तुम्ही दवाखान्यात?
ते तिकडं माहितीच नाही आम्हाला,
माहितीच नाही आहे ते.
ते माहितीच नाही. इथं जात होतो आम्ही खास खाजगी दवाखान्यात.
खाजगी दवाखान्यात जात आहे. मग खाजगी दवाखान्यात जायला पैसे जास्त.
पैसा नसते, पैसा नसल्या अंगावर काढत होते का चला ना, गुडघं दुखत येत, मणकं दुखत येत, पोट दुखतोय, मोळ्या उचलू उचलू तर कोणाला दवाखान्यात जायला रुपया येईना, काय करा?
बर, हां. ह्या मावशी आता ऊस तोडून आल्यानंतर चुलीवरती चहा बनवायचं काम चालतं, स्वयंपाक पण ह्याच चुलीवरती होतो. म्हणजे संध्याकाळी पूर्ण त्यांचं घरातला स्वयंपाक काय बनवायचं असेल ते सगळं चुलीवरती होतं. चुलीवरती तुम्ही करता दररोज?
हा, चुलीवरच कर- काय करा, ते बी शेण लावायचं, गावरेव करायचं, अंधार होतो तर दिसत नाही, हात पुळत येत, काय करावा?
हां हां बर, त्या धुराचा पण भरपूर त्रास होता.
मग दिसत नाही ना डोळ्याने आता.
हा दिसत आहे का डोळ्याने? त्या धुराने गुडघ्याने चालाय ना, डोळ्याने दिसाना.
अरे वा.
हा
ह्या चुलीवरती स्वयंपाक करण्याने जे फुफ्फुसात सारखा दूर जाऊन महिलांना खोकल्याचा त्रास, तसंच डोळ्यांना चुनचुनणे, म्हणजे डोळ्यामध्ये दूर जाऊन जाऊन सारखा ते डोळे असे चोळावं लागतात त्यांना महिलांना अक्षरशः.
हा
हे गोष्टी म्हणजे इथं आल्यानंतर परिस्थिती पूर्ण बदलते. इथं राहताना घरी जरी गॅस असला, घरी जरी त्यांच्याकडे व्यवस्थित परिस्थिती असला, पण इथे हे सहा महिने काढताना त्यांना चुलीवरती संपूर्णपणे स्वयंपाकासाठी डिपेंड अवलंबून राहावं लागतंय.
जळण नसतं ना, जळण तरी असतं का काय?
हा
हा
दुपत धुपत ती शिनीत ओली काय वाळली काय घालायची चुलीत, दुपत दुपत सगळं डोळ्याचं पाणी गळतंय.
ते शेण लावायचं गुराचं.
हा
मग आता काय ते व्यवस्था खाण्याची तरी, खायला तरी स्वयंपाक नीट होतो काय ते अंधाराने धुराने नाही दिसल्यावर मरल्याला बरं ना.
लाईट नाही आम्हाला, उजेड नाही, अंधारातच खायचं, लेकरं अंधाराची, आम्ही अंधाराची, इलाज आहे का? काय करावं? आमच्या लेकराला शिक्षणाची तशी सोय आहे.
आमच्या इकडं पाऊस नाही म्हणून सगळे
इथं आल्यावर लेकराला शिक्षण आहे का? कसं आहे, कसं आमचं व्हायचं गरिबीच्या परिस्थितीने?
म्हणजे अंधारात तुम्ही स्वयंपाक बनवायचा आणि तसंच जेवण पण त्या ह्याच्यात चालतं.
अंधारातच बा, अंधारातच कशाचं कशाचं उजेड आहे?
त्यातच अंधारात काय बे काय असेल ते खायचं, आता
काय असेल ते काही कळत नाही स्वयंपाक.
हा, काय कळतंय?
काय इलाजच नाही. नाही दिसल्यावर काय
आणि अंधारातच ऊस तोडायचा.
आणि पत्रा किती पडत
हा, हे हवा सारखी चालू आहे, वारा व्हायला
सगळी
हा,
की त्या दूर.
आणि बिया वाटतं पुन्हा चुलीचं वारं कावर आता इथून पुढं.
हा हा हा
ऊन लागत.
हे असलं कोपरं पात्राटाचं भीती आहे.
उन्हाळ्यामध्ये चूल आणि वाढतं ऊन त्याने हे जे पाचटे भोवते ते पेटायची दाट शक्यता असते.
हा
त्याच्यामुळे कोप्यांवरती सर्वात परिस्थिती अशी असते की आल्यानंतर त्यावरती जास्त लक्ष द्यावं लागते. चुलीमुळे कुठं पाचाटाला आग लागू नये किंवा उन्हाळ्याची जास्त जाळा बसून पाचाट पेटू नये.
हाला येत नाही. चुली मोर बसल्या बसल्या एक म्हातारी जळाली, पेटलं कोपाट मागून, तिला उठायचं आलं नाही, चुली बसलं
हा का?
हा
गेली मरून ती म्हातारी.
कधी
आता त्याला तिथं आता नाही काय कुडक्याच्या कोट्या कोप्यात
लय दिवस झालं त्याला पण ते हा
हा
घेतली कोप पेटले होते?
लवकर
हा,
बर बर.
हा किती कमी त्रास होतोय त्या बाईला, उठायचं आलं नाही. तसं एखादा आमचे सुद्धा दुखत आहे,
पांघरून राहिलं का तिथं दोन बोट का अन्न राहिलं का काय राहिलं त्या पोटीत पेटल्या.
काय नाही ना इतक्या परिस्थिती होत्या.
काय हो?
एक दादा आले, त्यांच्याशी आपण बोलू. कुठून आलाय तुम्ही दादा?
होय, हां, चालेल गटातून आम्हाला.
कुठून आलाय? आता गटातून गाडी लावली का आता?
होय, गाडी लावली.
ऊस आता खाली करायचा आहे. बर बर. हे काय आणले डोक्यावरती?
काय पांघरून खपराला काय.
सकाळी लवकर गेला होता, पहाटे चार वाजता.
होय, चार वाजता. होय.
ऊस तोडून काय परिस्थिती होती पूर्ण?
आता काय इलाज आहे त्याला?
काय त्रास काय काय होतोय ऊस तोडल्यावर?
त्रास काय, कंबर दुखती, अजून डोळे डोळे दुखती, हां,
हा, डोळे दुखतात, उन्हाळ्याचा त्रास होतोय.
गुडघे दुखती.
हा, आणि मोळ्या वाहून खांद्यांचं काय अवस्था?
आता खांद्याचं काय, फार कातडं निघायची वेळ आली.
अरे बापरे, म्हणजे भयंकर परिस्थिती होती ऊस तोडून.
हा, अवघड आहे.
आता बघतोय आपण की ह्या मावशी डोक्यावरती एक हंडा आणि कमरेला एक हंडा घेऊन आलेले आहेत पाणी घेऊन. आपण त्यांना बोलूया की विचारूया की ते कुठून पाणी घेऊन आलेले आहेत.
मावशी, कुठून पाणी घेऊन आलाय तुम्ही आता हे?
टाकीवर लांब, लय लांब आहे तिकडं.
टाकी कुठं आहे टाकी? दररोज असंच पाणी भरावं लागतं का?
हा, दररोज असंच पाणी भरावं लागतं.
मग हे स- सकाळचं पाणी का संध्याकाळचं पाणी भरता तुम्ही दररोज?
सक सकाळ संध्याकाळचं, सकाळचं का आता भरायचं.
संध्या बर बर म्हणजे प्यायचं पाणी आहे का?
थोडं. हा.
आणि मग ते पाण्याचं तर म्हणजे टाकीतलं पाणी शुद्ध असतं का?
आता काय माहिती कसलं असतं.
बर बर.
कसलं बी पितो आता, असं आपल्याला काय माहिती कसलं सुद्धा आहे का कुठून आणून ते वाचलेलं आहे काय माहिती.
हां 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 हां. आणि पाण्याची इथं सोय आहे, तसं इथं तुम्हाला अ, इथं टॉयलेट वगैरेची सोय आहे का महिलांसाठी?
लय लांब जावं लागतं पार तिकडं खाली.
म्हणजे असे काय टॉयलेट नाही आहेत का?
नाही नाही.
मग बाहेर जावं लागतं सगळ्यांना.
हा.
आणि इथं म्हणजे भौतिक दुसरी सुविधा नाही टॉयलेटची, पाण्याची जवळ कुठं?
नाही, जवळ नाही कुठं, लांबून न्यावं लागतं.
आणि तुम्ही इथं जे राहतात त्यात मग अशा गोष्टी मग आजारी पडायचं प्रमाण जास्त असेल.
मग काय तर पळावंच लागतं.
हो, मुलं आजारी पडतात का घरातली?
सगळेच मुलं माणसं.
त्यांना दवाखान्यात मग कुठं नेता?
ते कारखाना तिकडं.
म्हणजे खाजगी डॉक्टरकडे का सरकारी?
हा, खाजगीच खाजगीच.
खाजगी डॉक्टरकडे, सरकारी दवाखान्यात नाही नेत तुम्ही?
हा. नाही नाही.
एक दादा आहेत जे ऊस तोडायसाठी इथं आलेले, इथं तळांवरती आहेत. फिरता फिरता आपण त्यांच्याशी पण बोलूया. तुम्ही दररोज सकाळी ऊस तोडायला किती वाजता जाता?
तीन वाजता.
पहाटे तीन वाजता. आणि माघारी किती वाजता येता?
इकडे चार वाजता.
म्हणजे आता वाजे चार वाजेपर्यंत येत आहेत.
चार वाजे.
बरं बरं. आणि मग सकाळी आंघोळ वगैरे?
आंघोळ वगैरे काय चार वाजता करायची म्हणायची.
संध्याकाळची आंघोळ होते.
मग काय ते
आणि ऊस तोडीने काय त्रास काय शारीरिक?
शरीर म्हणजे आता अंग दुखतच की.
हां,
अंग दुखत आहे, ते होतं आहे.
दुसरा अजून काय?
दुसरं काय होतं मग आता तेच होतं आणि काय.
ऊस तोड तसं कष्टाचं काम आहे.
कष्टाचं काम आहे, हात फुटत येतं, हे सगळं अंग कापत.
हां, बघू हात हाताची अवस्था त्यांच्या बघता ऊस तोडीमुळं ही होणारी हाताची अवस्था. जी लोक सहा महिने गावी शेती करत असतात, गावी शेती केल्यानंतर सहा महिन्यासाठी साखर कारखान्यांवरती ऊस तोडायसाठी येतात. हे ऊस तोडल्यानंतर त्यांचे शारीरिक हाल, त्यांच्या राहणीमानामुळे त्यांच्या अं, शरीराची होणारी ही जी काही परिस्थिती आहे, आरोग्याची होणारी जी काही परिस्थिती खूप भयावह आहे. कारण गावी चांगल्या घरामध्ये राहणं असेल, वेळच्या वेळ दवाखान्यात जाणं असेल, ते इथं होत नाही त्यांच्या. त्यामुळे ही ऊसतोडणी दिसते म्हणजे जे जसं बोललं तर साखर खायला गोड लागते, पण त्याच्या पाठीमागचं वास्तव्य अतिशय कडू आहे.
त्याशिवाय बागत बी नाही पुन्हा.
हम्म.
कष्ट केल्याशिवाय बागत बी नाही गावी.
कष्ट केल्याशिवाय भागत नाही.
हां.